जागतिक महिला दिनाच्या दिवशीच एका महिलेला चक्क बारा तास उपोषण करायला लावून दापोली पंचायत समितीच्या एकात्मिक बाल विकास विभागाच्या प्रशासनाने या वर्षीचा महिला दिन साजरा केलाय. पंचायत समिती प्रशासनाच्या या बेजबाबदार आणि अन्यायकारक कार्यपद्धतीबाबत जनतेतून संताप व्यक्त होत असून याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची जिल्हा प्रशासनाने चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते. महिला दिनाच्या दिवशीच उपोषण कराव्या लागलेल्या या दुर्दैवी महिलेचं नाव सौ पूनम पुंडलिक गावडे असून त्या वाकवली कोंडवाडी येथील रहिवासी आहेत. शासनाच्या एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत गावातीलच अंगणवाडीकरता मदतनीस पदासाठी त्यांनी अर्ज केला होता. सदर अर्ज करताना आपल्याला दिशाभूल करणारी माहिती दिली गेली आणि तदनंतर गुणपत्रिकेमध्ये तिराईत हस्तक्षेपाने छेडछाड केली गेली असल्याची बाब सौ गावडे यांच्या निदर्शनास आली होती. यावर त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे आक्षेप नोंदवला. मात्र या प्रकरणाची जिल्हास्तरीय चौकशी चालू असतानाच संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांनी परस्पर दुसऱ्या उमेदवाराला नियुक्तीपत्र देऊन सौ गावडे यांच्यावर अन्याय केला आहे. मागील चार महिन्यांपासून या प्रकरणाचा त्या पाठपुरावा करत असून एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या तालुका कार्यालयाकडून आपल्याला अपमानास्पद वागणूक मिळत असल्याने अखेर आपण उपोषणाचा मार्ग स्वीकारला असल्याची माहिती त्यांनी उपस्थित प्रसारमाध्यमांना दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख मुजीब रुमाणे, तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर आणि तालुका सचिव श्रीयुत नरेंद्र करमरकर यांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. या प्रकरणात शासन आदेशाला डावलून नियुक्ती केली गेली असेल तर राज्याच्या चालू अधिवेशनात हा विषय विरोधी पक्षाकडून सभागृहात मांडण्याची व्यवस्था आमच्या नेत्यांमार्फत केली जाईल, असा इशारा देखील तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी दिला आहे. एकूणच सौ पूनम गावडे यांच्या या उपोषणाने प्रशासकीय अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणा आणि निष्क्रियता पुन्हा एकदा जनतेसमोर उघड झाले. कालच जागतिक महिला दिनी झालेल्या या उपोषणाची आगाऊ सूचना तीन दिवसांपूर्वीच दिली गेली होती. मात्र या सूचनापत्राला उपोषणाच्या दिवशी सायंकाळी साडेसात वाजता चार ओळींचं उत्तर दिलं गेलंय. ऐन उन्हाळ्याच्या दिवसात सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेसात असे तब्बल बारा तास या महिलेवर या बेजबाबदार प्रशासनाने हे उपोषण लादलं होतं. या प्रकरणाची सखोल चौकशी आणि निर्णयाकरता हे प्रकरण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ratnagiri यांच्याकडे सादर करण्यात येत आहे, असं चार ओळींचं पत्र देऊन हे उपोषण थांबवण्यात आलंय. अशा पद्धतीने दापोली पंचायत समितीने या वर्षीचा जागतिक महिला दिन साजरा केलाय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.